नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. काल एक जून हा दिवस मोठा विचित्र रविवारचा दिवस आणि याला बरंचसं महत्व दिलं जातं. रविवारच्या दिवशी हल्ला झालेला आहे. तो हल्ला रशियाच्या अत्यंत सुदूर भागामध्ये झालाय, म्हणजे युक्रेनच्या सीमेपासून जवळजवळ अठराशे किलोमीटर दोन हजार किलोमीटर पर्यंत आतमध्ये घुसून हल्ले केले गेले. ह्याच्यामध्ये रशियाचे जवळजवळ पाच एअर बेसेस आहेत, त्याच्यावर हल्ला झाला. त्याच्यामध्ये बेलाया, त्याच्यानंतर पाच जणांची ओलेन्या, त्याच्यानंतर इवानोवो, सेवेमी, युक्राइनका आणि द्यागली लिव्हो असे त्यांचे एअर बेसेस जे आहेत त्याच्यावरती ड्रोनच्या सहाय्याने हल्ले केले गेले आणि रशियाची चाळीस लढाऊ विमानं त्याच्यामध्ये भस्मसात झाली. ही विमानं अशी होती की ज्यांच्याकडून न्यूक्लिअर क्षेपणास्त्र सुद्धा पाठवली जाऊ शकत होती. तेव्हा एक अपरिमित नुकसान तर निश्चित झालेलं आहे रशियाचं. असं म्हणतात की त्यांची तीस टक्के लढण्याची क्षमता जी होती वायुदलाची ती ह्याच्यामध्ये वाईप आउट झालेली आहे. हा जो हल्ला युक्रेननी केला तो हल्ला त्यांच्या सीमेमध्ये राहून केलेला नाहीये, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. ह्याच्यासाठी अतिशय एक मोठं कोव्हर्ट ऑपरेशन म्हणजे गुप्तहेरांच्या मदतीने पार पाडलेलं हे ऑपरेशन आहे आणि ते कसं आखलं गेलं ह्याच्या रूपरेषा आता यायला लागलेल्या आहेत. असं म्हणतात की मोठाले ड्रोन्स हे पूर्ण जोडणी केलेले म्हणजे असेंबल केलेले ड्रोन्स हे मोठाल्या लाकडाच्या पेटाऱ्यांमध्ये भरले गेले. हे पेटारे जे आहेत ते ट्रकवर चढवले गेले आणि मग ट्रक हे मोस्टली असं म्हणतात की कझाकस्तानच्या सीमेवरून रशियाच्या अंतर्भागामध्ये घुसले आणि आतमधल्या सगळ्या ट्रॅफिकला तोंड देत देत त्यांनी व्यवस्था अशी केलेली होती की हे जे एअर बेसेस आहेत त्यांच्या जवळजवळ पंचवीस ते तीस किलोमीटर परिघामध्ये ही पोचली. त्याच्यानंतर मग ते लाकडी पेटारे जे आहेत ते उघडण्याची व्यवस्था सुद्धा कशी केली होती ती पूर्णपणे ऑटोमॅटिक होती, रिमोट कंट्रोलच्या सहाय्याने केली गेली. त्याच्याने ते उघडले, ड्रोन वरती आले आणि त्यांनी जाऊन असे हल्ले केले. ही अत्यंत चित्तथरारक म्हणतात अशी गुप्तहेर कथा जर का कोणाला आठवायची असेल तर पहिली कथा इस्रायलनी जी घडवली, ज्याच्यामध्ये his Hizbul चे लोक लेबेनॉनमध्ये मारले गेले, तुम्हाला आठवत असेल जवळजवळ तीन एक हजार स्फोट अर्ध्या एक तासाच्या अंतराने झालेले होते आणि एक प्रचंड मोठा म्हणजे त्यांची सगळी वरिष्ठ नेते मंडळी त्याच्यामध्ये संपुष्टात आली असं सांगितलं जात होतं. तो जसा नेत्रदीपक हल्ला होता, मानलं पाहिजे की हाही हल्ला नेत्रदीपक झालेला आहे.
जे ड्रोन पाठवले गेले त्याला एफ पी व्ही म्हणजे फर्स्ट पर्सन व्ह्यू असलेले ड्रोन्स होते. हे अतिशय घातक असू शकतात, परंतु त्यांची रेंज जी आहे ती केवळ पंचवीस ते तीस किलोमीटर, म्हणजे त्याच्या पलीकडे त्यांची मर्यादा चालत नाही. ह्याचा अर्थ असा की प्रत्येक ठिकाणी हे जे ट्रक पोचले ते पंचवीस तीस किलोमीटरच्या परिघामध्ये पोचलेले होते आणि त्यानंतर ते ऑपरेट केले गेले. एकूण जवळजवळ एकशे सतरा ड्रोन वापरले गेले आणि पाच एअरबेसेस. याचा अर्थ असा की प्रत्येक ट्रकमध्ये एकेका एअरबेसकडे एक ट्रक गेला असं आपण गृहीत धरलं, एक असेल किंवा आणखी असतील, तर साधारणपणे पंधरा ते वीस पेटारे हे एका ट्रक वरती लोड केलेले असणार आहेत असा एक अंदाज आहे. आता आता गंमत अशी आहे की इतक्या एअरबेसेससाठी एवढे ट्रक आत घुसवायचे रशियाच्या सीमेत आणि कोणालाही संशय न येता त्यांना एअरबेस पर्यंत पोहोचवायचं, ही कामगिरी सोपी नव्हती आणि त्याच्यासाठी त्यांना दाद द्यावीच लागेल. जितका प्रश्न असा येतो की हे ट्रक चालवणारे कोण होते, ते कुठे गेले, ते कसे फरार झाले, ती कोण मंडळी होती, ती आत कशी घुसली, म्हणजे आत घुसवणारा एक होता तो परस्पर बाहेर पडला आणि ट्रक पुढे नेणारा दुसरा होता का, कल्पना नाहीये, अजून त्याच्याबद्दलची माहिती हातामध्ये येत नाहीये. एकंदरीतच वातावरण सगळं असं असं कल्पना करा तुम्ही, तीस टक्के क्षमता जर का पूर्णपणे भुईसपाट झाली असेल तर रशियाला सुद्धा प्रतिक्रिया द्यायला अर्थातच वेळ लागेल. सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पटलावरती आणायला सुद्धा वेळ लागणार आहे. पण एक मला अशी शंका येते की हे अझरबैजानच्या सीमेमधून घुसवले आणि मग अझरबैजानमधून ते पुढे गेले, इथपर्यंत वर्णन आपण समजू शकतो, पण सायबेरिया पर्यंत जर का ड्रोन पोचलेले असतील तर याचा अर्थ मित्रांनो स्पष्ट आहे की मंगोलिया किंवा चीन यांच्या मदतीशिवाय हे होणं अशक्य आहे, अशक्य आहे. मग आपल्याला कळतं की ज्याला जिओ पॉलिटिक्स म्हणतात ते कसं फिरताना आपल्याला दिसतं. तुम्ही प्रश्न विचाराल की जर का रशिया, इंडिया, चीन असा मोठा ऍक्सिस बनवायचा म्हणून सगळ्या बाता चाललेल्या आहेत, मग चीन अशा प्रकारे रशियावरती का उलटेल? रशियावरती चीन उलटेल त्यांच्या सहमतीने झालं किंवा त्यांचा रस्ता वापरून, त्यांची भूमी वापरून झालं, ह्याच्याबद्दल अजून स्पष्टता नाहीये. पण सायबेरियापर्यंत असे ट्रक जाणं ही अशक्य गोष्ट आहे, कारण ट्रकचा प्रवास जो आहे तो कमीत कमी ठेवला गेला असणार. त्यामुळेच मंगोलिया किंवा चीनची सीमा ही संशयाच्या घेऱ्यामध्ये निश्चित आहे. अर्थातच ड्रोन आहेत म्हटल्यानंतर तुर्कस्तानचा सुद्धा सहभाग ह्याच्यामधून आपण डिस्काउंट करू शकत नाही. खुद्द ड्रोन सुद्धा चीनी बनावटीचे असू शकतात आणि ते कसे ऑपरेट झाले ही बघण्यासारखी सगळी गोष्ट असेल. या हल्ल्यानंतर अनेक प्रश्न उपस्थित झाले. अर्थातच झेलेन्स्की, वोलोदिमीर झेलेन्स्की साहेब प्रचंड आनंदामध्ये आहेत. अख्खा युरोप आनंदामध्ये आहे की कशी आपण पुतीनची जिरवली. हा पहिलाच हल्ला नाहीये. गेल्याच आठवड्यामध्ये पुतीन यांच्या जीवावरती बेतेल असे हल्ले त्यांच्या हेलिकॉप्टरवर केले गेले. पाच पाच सहा सहा ड्रोन तिथपर्यंत पोहोचलेले होते आणि सही सलामत पुतीन यांना त्याच्यामधून वाचवण्यात आलं. ही गोष्ट आपल्याला विसरता येत नाही. आणि त्याच्यानंतर झालेला हा हल्ला आहे तेव्हा पाश्चिमात्य शक्ती ज्या आहेत त्या गप्प बसायला तयार नाहीयेत. डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रचाराच्या दरम्यान सुद्धा सांगितलेलं होतं, मला हे युद्ध एका दिवसासाठी सुद्धा चालू ठेवायचं नाहीये. सत्तेवर आल्यानंतर त्यांनी प्रयत्न केले, पुतीन यांनी रिस्पॉन्स दिला, परंतु झेलेन्स्कींकडून रिस्पॉन्स मिळाला नाही, त्यामुळे हल्ले पुन्हा एकदा सुरू झाले. झेलेन्स्की हे यांना हरभऱ्याच्या झाडावर कोणी चढवलंय तर ब्रिटन आणि जर्मनी आणि फ्रान्स ही सगळी मंडळी आहेत, ती त्यांना पुढे करून हा लढ तू लढ तू असं म्हणून त्यांना, आणि अगदी इथपर्यंत की अमेरिका आणि ट्रम्प जर का आमच्या सोबत नसतील तर आम्ही सगळे फंड उभे करू म्हणून त्यांनी जवळजवळ आठशे बिलियन डॉलर आपण कसे जमा करणार आहोत याचं साद्यंत वर्णन दिलं आणि त्याच्यामध्ये सगळे जॉईन झालेले होते. झेलेन्स्की यांना काही कमी पडू देणार नाही वगैरे सगळी राणा भीमदेवी थाटाच्या गर्जना वगैरे सगळ्या केल्या गेलेल्या होत्या. पण ह्या सगळ्या फोर्सेसचा ह्याच्यामध्ये सहभाग आहे ही महत्वाची गोष्ट आहे. ट्रम्प यांच्याकडून परवानगी घेतली गेलेली होती का? तुम्हाला आश्चर्य वाटेल की ही घटना घडल्यानंतर आता जवळजवळ चोवीस तास होत आलेले आहेत. ट्रम्प यांचं एकही ट्विट मी बघितलं नाही. केवळ ट्रम्प यांचं ट्विट आलेलं नाही असं नाहीये, तर ट्रम्प यांचे जे परराष्ट्र मंत्री आहेत मार्को रुबिओ यांचं सुद्धा एकही ट्विट आतापर्यंत प्रसिद्ध झालेलं नाहीये. तेव्हा एक असा आक्षेप घेतला जात होता किंवा एक अंदाज व्यक्त केला जात होता की पुतीन ट्रम्प यांना अंधारामध्ये ठेवून नेटोनी हल्ला घडवून आणला. मी नेटो म्हणते आहे, ही महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. एकट्या झेलेन्स्कींच्या बापाला जमणार नाही असा हा हल्ला होता. त्यांनी जरी नाव युक्रेनच्या गुप्तहेर संघटनेचं घेतलं असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीमध्ये हल्ले केले गेलेले आहेत त्याच्यामध्ये नेटोचे सदस्य आहेत, नेटोची तज्ज्ञ मंडळी आहेत आणि त्याच्यासोबतच मी सांगितल्या त्या सगळ्या देशांचा सुद्धा सहभाग असणार आहे. त्याच्याशिवाय हे ऑपरेशन ज्या ग्रँड लेव्हलला केलं गेलं त्याच्यातून आपल्याला समजतं की हे सगळं काय चाललेलं आहे. ट्रम्प यांना धक्का निश्चित बसला असणार आहे, कारण अल्टिमेटली ते सुप्रीम कमांडर आहेत अमेरिकन सैन्याचे. जे अमेरिकन सैन्य आहे त्यांच्या आदेशावरून नेटोमध्ये सामील होत असतं.
नेटोचे जर का पैसे भरणार नसतील इतर देश तर अमेरिका सुद्धा त्यावर खर्च करणार नाही असं ट्रम्प यांनी निक्षून सांगून झालं. परंतु त्यांनी आतापर्यंत युक्रेनला पैसे पाठवण्याचं थांबवलेलं नाहीये. इथेच तुम्हाला कळेल की ट्रम्प यांच्यावरती सीआयएचा किती दबाव आहे, ते डीप स्टेटचा किती दबाव आहे, ही गोष्ट आपल्याला इथे कळून येते. काही काही गोष्टी आहेत त्यांना कदाचित पटत नसतील, परंतु ते सहकार्याशिवाय काही गोष्टी चालत सुद्धा नसतात, म्हणून त्यांचं सहकार्य मिळवण्यासाठी आणि काही प्रमाणात शरणागत सुद्धा गेलेले आहेत ट्रम्प स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. या दोन्ही गोष्टी मान्य केल्या तरी देखील इतका मोठा हल्ला ट्रम्प यांना अंधारात ठेवून केला गेला. हे स्पेक्युलेशन तरी का येतं मीडियामध्ये, हा महत्वाचा मुद्दा आहे. तर तुम्हाला अं, हे स्पेक्युलेशन तुम्ही म्हणाल तर नुकतंच आता त्यांचे जनरल माईक फ्लिन यांचा ट्विट आलेला आहे. माईक फ्लिन हे डोनाल्ड ट्रम्प यांच्या अतिशय जवळचे मानले जातात. ट्रम्प यांच्या मनामध्ये जी काही धोरण आहे युक्रेन रशिया बद्दलचं, त्या धोरणाशी अगदी ज्याला आपण म्हणू जवळात जवळ कोण जर का कोणी त्यांचा सहकारी जाऊ शकत असेल तर तो माईक फ्लिन आहे. या माईक फ्लिन यांचं आता ट्विट आलेलं आहे आणि त्याच्यात त्यांनी म्हटलेलं आहे की एक प्रकारे हा आज्ञाभंग झालेला आहे. लष्करामध्ये हायरार्कीला महत्व असतं. तुम्ही तुमच्या बॉसनी जे सांगितलं ते धुडकावून लावून त्याला डावलून किंवा त्याला अंधारात ठेवून कुठलीही ऍक्शन करणं अपेक्षित नसतं आणि अशी कारवाई केली गेलेली आहे हे माईक फ्लिन यांनी सूचित केलेलं आहे. इतकंच नाही तर संपूर्ण आंतरराष्ट्रीय पातळीवरती याचे जे परिणाम होतील त्याच्याबद्दल सुद्धा फ्लिन यांनी वक्तव्य केलंय. कदाचित हे असू शकतं की ट्रम्प स्वतःच्या नावाने हे लिहू शकत नसल्यामुळे फ्लिन यांनी हे ट्विट केलेलं असू शकतं. ट्रम्प यांचे जे विचार आहेत ते तुम्हाला एकंदरीत तिथे प्रतिबिंबित झालेले दिसतात. रशियाने काय करायचं हा प्रश्न आहे. त्यांची जर का तीस टक्के मारक क्षमता तुम्ही अशा प्रकारे नष्ट केली असेल तर रशिया चुपचाप बसेल, स्वस्थ बसेल ही अपेक्षाच करणं चुकीचं आहे. पण दुसऱ्या बाजूने एक लक्षात ठेवा की एक प्रकारे डिवचण्याचा प्रयत्न चाललेला आहे. कसंही करा आणि पुतीनला पुन्हा पुन्हा युद्धामध्ये खेचा, पुन्हा पुन्हा त्यांना तू अणुयुद्ध कर, अणु आमच्यावर अणूचा मारा कर, अण्वस्त्राचा, ह्याच्यासाठी त्यांना चिथावण्या दिलेल्या जात आहेत, त्यांना उकसायला मदत करतायत हे लोक, असं एकंदरीत चित्र डोळ्यासमोर येतं. आणि ह्या सगळ्या नाटकाला पुतीन बळी पडणार नाहीत अशी अपेक्षा आहे. खरं सांगायचं तर दोन हजार एकवीस सालीच पुतीन जर का शांत बसले असते तर ही परिस्थिती आली नसती. चार वर्ष युद्ध चालू आहे आता. किंवा त्यांनी भारतासारखं एकाच झटक्यामध्ये युक्रेनची जी युद्ध करण्याची जी काय त्याला म्हणतात क्षमता आहे, ती क्षमता जर का त्यांनी संपवली असती थोडक्या काळामध्ये, बाकी काही करायची गरज नव्हती, तरी देखील त्यांना फार मोठे यश मिळू शकलं असतं. कारण ते उभे राहणं, आज बघा पाकिस्तानची अवस्था कशी आहे, ती युक्रेनची अवस्था करणं रशियाला कठीण नव्हतं, पण पुतीन यांच्या मनामध्ये कुठेतरी युक्रेनी जनतेबद्दल आपुलकीचे भाव आहेत आणि म्हणून त्यांनी बाबा पुता म्हणतात तसे ठीक आहे, चार टपल्या मारेल आणि हे कार्ट गप्प बसेल अशी त्यांची कदाचित अपेक्षा असेल. त्याच्यामध्ये त्यांचं लष्कराचं सुद्धा खूप मोठं नुकसान झालं. हे सगळं आणि युद्ध संपण्याची चिन्ह नाहीये. कितीही झालं तरी लक्षात घ्या, तर तो मिळणारच आहे. आता फायदा कसला घेतला गेला, एक मोठा करार असतो की तुमची जी अण्वस्त्र वाहून नेण्याची क्षमता असलेली विमानं असतात ती सतत दृष्टीपथात असली पाहिजे, अशा पद्धतीचा एक करार आहे आणि त्या त्याला अनुसरून रशियाने ती उघड्यावरती ठेवलेली होती. अशाच प्रकारे अमेरिकेने सुद्धा ती उघड्यावर ठेवणं किंवा जर्मनी, फ्रान्स, युकेनी तशी उघड्यावर ठेवणं ही अपेक्षा आहे. मी जर का त्यांची विमानं जर का अशा पद्धतीने उडवली तर रशियाची काही सामर्थ्य नाहीये की ते तुमची सुद्धा विमानं उडवू शकतात, आणि तसं केलं तर मग काय होईल ह्याचा कुठे विचार केलाय का? तर कदाचित त्याचीच वाट बघत असतील की हा एवढा मोठा आमच्यावर हल्ला झाला, कर ह्याच्यावरती अण्वस्त्राचा हल्ला. म्हणजे कुठूनही त्यांना हे युद्ध जे आहे ते तिसऱ्या महायुद्धापर्यंत खेचायचं आहे आणि त्याच्यामध्ये अण्वस्त्र आणायची आहेत, ही बाब स्पष्ट होत चाललेली आहे. आणि म्हणूनच एक वेळ त्या लोकांना अक्कल नसेल तर नसेल, पण निदान पुतीन यांनी स्वतःचा संयम सोडता कामा नये ही बाब मात्र आपल्याला अधोरेखित करावी लागते. मोदींनी चार दिवसामध्ये युद्ध थांबवलं म्हणून दात विचकून हसणारे लोक आठवा, संतापानी काय त्याला म्हणतात चिडचिडे झालेले लोक आठवा तुम्ही, कशाला युद्ध एका क्षणामध्ये पाकिस्तान संपला असता, अमुक तमुक सर्व प्रकारचे ताशेरे झाडले आपण, तरी त्या पाकिस्तानच्या मागे आज किती मोठ्या शक्ती उभ्या आहेत ह्याचं जेव्हा जेव्हा विशाल दर्शन होईल तेव्हा तुम्हाला कळेल मोदींनी नेमकं काय घडवून आणलं ते. चार दिवसावरती असा फटका बसलेला आहे की महिनोन महिने लागतील पाकिस्तानला वर उभं व्हायला, तोपर्यंत तुम्हाला आणखी काळ मिळतो तयारी करण्यासाठी. तेव्हा हा जो संयम आहे तो संयम महत्वाचा आहे. पुतीन यांनी हा संयम या अत्यंत कसोटीच्या वेळी सोडू नये, अन्यथा जगाला अणुयुद्धामध्ये ढकलण्याचं पाप त्यांच्या डोक्यावरती मारलं जाईल ही निश्चित गोष्ट आहे. आणि ते बालंट स्वतःवरती येण्याची गरज नाहीये, कारण अण्वस्त्र हेच काही शेवटचा उपाय नाही, त्याच्या आधी बरेच उपाय आहेत. भारतीय आमच्या सेना प्रमुखांना विचारा, ते तुम्हाला सांगतील युद्ध कसं करायचं, किती परिणामकारकरित्या कमीत कमी वेळामध्ये शत्रूला नामोहरम कसं करायचं, त्याची ताकद खच्ची करायची हे निश्चित सांगू शकतील. आणि दुसरी गोष्ट अशी की आपली अंतर्गत सुरक्षा जी आहे ती रशियाला वाढवून घ्यावी लागेल. इथे मित्रांनो हा विचार मनात आल्याशिवाय राहू शकत नाही की ज्या पद्धतीने सगळं ऑपरेशन घडवून आणलं, भारतामध्ये घडवून आणणं कठीण आहे का हो हे सांगा. तुमचे जिथे जिथे लष्करी तळ आहेत ना त्याच्या भोवती कुठल्या वस्तीचा वेढा पडलेला आहे त्याचा विचार करा. एक एक तुम्हाला जे काही लष्करी तळ माहिती असेल तिथपर्यंत जाऊन बघा फक्त तुम्ही, त्याच्या सीमारेषा काय आणि त्या सीमारेषेच्या बाहेर कोण वस्ती करून बसलेला आहे ते. आणि जर का अशा वस्त्या या राहणार असतील त्या सगळ्या अनधिकृत आहेत. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे त्याला कुठे म्युनिसिपालिटीची रिसीट मिळव, हे मिळव, ते मिळव करून सगळं केलेलं असेल, निश्चित केलेलं असेल, पण तरी सुद्धा निर्दयपणे त्या सगळ्या गोष्टी साफ कराव्या लागतील. नाहीतर आज रशियाची जी जशी सामर्थ्य खच्ची अतिशय सोप्या मार्गाने केलं गेलेलं आहे, फार काही खर्च आलेला नाहीये, बिन खर्चाचं काम झालेलं आहे. हे जर का भारतात कोणी रिपीट करायचं म्हटलं तर काय होईल याचा विचार करा. आणि त्या दृष्टीने आपल्या <laughs> सरकारवर दबाव आणायची गरज नाही. सरकार कदाचित पावलं उचलत असेल. ज्या पद्धतीमध्ये पाकिस्तानचे हेर गेल्या काही दिवसामध्ये पकडले जात आहेत आणि त्यांच्यावरती कारवाया होत आहेत, त्यांची सगळी जी रिंग्ज आहेत, नेटवर्क्स आहेत, ते एक्सपोज करून पुढची पावलं पडतायत, त्याचं कारण कदाचित हेच असू शकतं. आणि ह्यालाच आपण अडीच फ्रंट वॉर जे बिपिन चंद्र रावत म्हणालेले होते त्यातली अर्धी फ्रंट ही अशी देशांतर्गत ऍक्टिव्ह आहे, ती रशियात सुद्धा ऍक्टिव्ह आहे असं दिसतंय. आणि त्यांचे जे हे सहकारी देश मी म्हटलं, मंगोलिया असेल, चीन असेल, अझरबैजान असेल आणि तुर्कस्तान असेल, या सगळ्यांनी मदत केली, नेटोनी मदत केली म्हणून हल्ला झाला. त्याच्यावरती अधिक खोलात जाऊन विचार करण्याची गरज आहे. धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असं चालू ठेवा. नमस्कार.